सोलापूर जनता सहकारी बँकेच्या सन्मान्य सभासद, खातेदार, ठेवीदार व हितचिंतकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. बँकेची ठळक वैशिष्ट्ये: इंडिव्हिज्युअल लोन एक्सपोजर लिमिट रुपये 27 कोटी, ग्रुप लोन एक्सपोजर लिमिट रुपये 45 कोटी, गृहकर्ज मर्यादा 2 कोटी. DICGC premium bank नियमितपणे भरते. शासनाच्या सर्व व्याज परतावा योजना सर्व शाखेत उपलब्ध. मोबाईल बँकिंग सुद्धा लवकरच सुरू होत आहे. तसेच किरत कर्ज योजना, कर्ज रुपये 70 लाख पर्यंत 9.7% उपलब्ध. वाहन व गृहकर्जास जामीनदाराची आवश्यकता नाही. आजच भेट द्या सोलापूर जनता सहकारी bank limited, multistate cooperative bank.
उजेडात न्हाल्या ग, घरा संग झोपड्या बी उजळून गेल्या ग.
तेल नाही, तूप नाही, पणतीमध्ये पाणी ग. ज्योती संग.
उपस्थित सर्व आमचे महानगरपालिकेचे SI आणि सर्व आमचे कर्मचारी बंधू भगिनी, भारतीय जनता पार्टीचं धोरण हे नेहमी सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं आहे. सर्वांच्या ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये तुम्ही सगळेजण सफाई कर्मचारी म्हणून सातत्याने लोकांची दिवाळी चांगली व्हावी म्हणून शहर स्वच्छ ठेवता, शहरातल्या सगळ्या लोकांच्या आरोग्याची काळजी घेता आणि मग तुमची दिवाळी छान व्हावी असा इथल्या मुलांनी विचार केला. धरीराज, उमेश कोळेकर, संगीताताई यांच्या माध्यमातून आज आपल्याला इथे दिवाळी गोड करण्याचा जो कार्यक्रम आहे, फराळ देण्याचा जो कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी मी शुभेच्छा देते तुम्हाला सगळ्यांना. पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा. सर्वांनी कायम भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे इथले लोक राहिलेलेच आहेत. तुम्ही पण सगळ्यांनी आपापल्या भागामध्ये जाऊन लोकांना सहकार्य करण्यासाठी विनंती करावी. आज आपण इथे सगळेजण इथे आलात आणि तुमच्या सगळ्यांना आणि सर्व शेळगीला शेळगीतल्या रहिवाशांना दिवाळीच्या शुभेच्छा देते.
जे स्वच्छ ठेवण्याचं, नागरिक यांच्या स्वच्छतेवर नागरिकांचं आरोग्य उत्तम राहतं. आपलं घरदार सोडून शहर व प्रभाग स्वच्छ करण्याचे काम आपले आरोग्य कर्मचारी करत असतात सोलापूर महानगरपालिकेचे. आपल्या कुटुंबासोबत त्यांना दिवाळी साजरी करता येत नाही, पण नागरिकांच्या आरोग्याची काळजी त्यांनी उत्तमपणे राखतात, शहर स्वच्छ ठेवतात. त्यांच्याही आनंदात आपण या सणामध्ये थोडाफार आनंद देण्याचा प्रयत्न करावा असं भारतीय जनता पार्टीचं धोरण आहे. सर्वसामान्य नागरिकांना बरोबर घेऊन चालणारी हे भारतीय जनता पार्टी आहे. आमच्या शहराच्या अध्यक्षा या नेहमीच अशा लोकोपयोगी कार्यक्रमाला आम्हाला प्रोत्साहन देत असतात. आज त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आपण सफाई कर्मचाऱ्यांसाठी दिवाळी फराळ वाटपाचं आयोजन केलेलं आहे.
सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.